जन्मदात्या मद्यपी पित्याने आपल्या आठ वर्षांच्या लेकराचा राहत्या घरात गळा दाबून खून केला अन त्याचा मृतदेह गोणीत टाकून सासूच्या घराच्या दारात नेऊन टाकल्याची धक्कादायक घटना मंगळवारी दुपारी घडली. नाशिक शहरातील जेल रोडवरील मंगलमूर्ती नगरात हा प्रकार घडला. या प्रकरणी उपनगर पोलिसांनी संशयित आरोपी सुमित भारत पुजारी याला अटक केली आहे. जेल रोडच्या मंगलमूर्ती नगरमधील सोहम सोसायटीमध्ये संशयित पुजारी हा त्याच्या कुटुंबियांसमवेत राहतो. त्याच्या कुटुंबात पत्नी, दोन मुलं, मुलगी आहेत. मागील काही दिवसांपासून पुजारी दाम्पत्यामध्ये वाद सुरू होते. मद्याच्या नशेत तो किरकोळ कारणावरून घरात सातत्याने भांडण करायचा. त्यामुळे पत्नीने आठवडाभरापूर्वी मुंबई येथील नातेवाईकांचं घर गाठलं होतं. तसेच मोठा मुलगा, मुलगी हे देखील आजोबाकडे गेलेले होते. मंगळवारी दुपारी दोन वाजेच्या सुमारास मद्यपी सुमित व लहान मुलगा गणेश पुजारी हे दोघेच घरात होते. यावेळी सुमितने गणेशचा गळा आवळला अन त्याचा मृतदेह गोणीत टाकून काही अंतरावर असलेल्या इंदिरानगर झोपडपट्टीत राहणाऱ्या सासूच्या दारात नेऊन टाकल्याची घटना उघडकीस आली. घटनेची माहिती मिळताच उपनगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेहाचा पंचनामा केला. मुलाचा खून करण्यामागील नेमकं कारण अद्याप समोर आलं नसल्याचं उपनगर पोलिसांनी सांगितलंय. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं.